सर्व गणपतीचे निर्विघ्न विसर्जन पार पाडत दुसऱ्या दिवशी वाडा पोलीस स्टेशनच्या गणपतीचे शिस्तबद्ध विसर्जन. वाडा शहरात वाडा पोलीस ठाण्याचा लाडक्या गणरायाला निरोप. तीनशे पासष्ट दिवस जनतेच्या रक्षणासाठी आपले पोलीस बांधव सणवार सोडून आपलं कर्तव्य बजावत असतात. या वर्षी सुद्धा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे गणपती विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्थीच्या दिवशी संपन्न झाल्या. सालाबादप्रमाणे अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी वाडा पोलीस स्टेशनच्या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक अतिशय भक्तिमय वातावरणात, ढोल ताशाच्या गजरात, शिस्तबद्ध पद्धतीने, कुठल्याही प्रकारचं डीजेचा वापर न करता "गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या" असा जयघोष करत वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे साहेब, पोलीस उपनिरीक्षक जाधव साहेब, धांगडा साहेब, मालकर साहेब, मेढे साहेब, वनवे साहेब, मुंडे साहेब, बाणे मॅडम, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दयानंद पाटील, विलास पाटील साहेब, तसेच सर्व पोलीस हवालदार, पोलीस नाईक, पोलीस शिपाई, होमगार्ड, वाड्याच्या पोलीस पाटील बोरकर मॅडम, महिला दक्षता कमिटी तसेच पोलीस मित्र, वाडा शहरातील वैश्य समाज नवतरुण मित्र मंडळ वाणी आळी येथे चौधरी साहेब यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. या विसर्जन सोहळ्याला वाडा शहरातील बंधू भगिनी, बाळ गोपाळ सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून लाडक्या गणपती बाप्पाचा निरोप घेतला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफ ची रिपोर्ट.